ठीक आहे. railway चे डब्बे कुठे बनतात? railway चे डब्बे आहेत एक इंटिग्रल कोच फॅक्टरी, सगळ्यात फेमस, हे विचारलंच जातं हा प्रश्न. इंटिग्रल कोच फॅक्टरी कुठे आहे? चेन्नईला आहे. पारांबूर, पारांबर, चेन्नई. रेल कोच फॅक्टरी आहे, रेल कोच फॅक्टरी आहे Kapurthala. Rail coach factory कुठे आहे? रेल कोच फॅक्टरी कुठे आहे? Kapurthala, Punjab. Modern coach factory कुठे आहे? Raebareli, U P. Marathwada rail coach factory, Marathwada rail coach factory, Marathwada rail coach factory आहे लातूरला, महाराष्ट्र, म्हणजे रितेश देशमुखचं गाव आहे ना तिथे. आणि तिसरं आहे railway चे व्हील्स म्हणजे चक्के आणि ॲक्सेल कुठे बनते? पहिलं फॅक्टरी आहे rail wheel factory, Bangalore, Karnataka. आणि दुसरी फॅक्टरी आहे rail wheel plant, Chhapra, Bihar. आता railway प्रशिक्षण केंद्र आहेत काहीतरी, म्हणजे जसं आपण I A S ऑफिसर्सला training देतो.